नमस्कार शेतकरी बांधवांनो, सेवा एजन्सी आशिबुद्रुक ऑर्गॅनिक व जैविक कृषी सेवा केंद्र, चालक श्री गंगाधर उंबरकर, आपले सहर्ष स्वागत ऑर्गॅनिक टेक्नॉलॉजीच्या जैविक तंत्रज्ञान विभागामध्ये. हा उमरी बाळापूर येथील प्रगतशील शेतकरी श्री संपतराव उंबरकर यांचा सोयाबीनचा प्लॉट आहे. या प्लॉटसाठी पहिल्यापासून आपलं मार्गदर्शन व टेक्नॉलॉजी यांना लाभलेली आहे. बघूयाचं त्यांना काय अनुभव आला ते. आपलं संपूर्ण माहिती सांगा, नाव, गाव, पत्ता, नऊ नंबर.
मी राहणार उमरी बाळापूर, संपत कुंडलिक उंबरकर.
हां.
तर माझ्या शेतीत उंबरकर साहेबांकडून आपण मार्गदर्शन घेऊन चांगलं पीक आलेलं आहे.
हां हां तर हे आपल्याला याची ॲव्हरेज किती निघेल बा असं वाटतं?
आता मागच्या वर्षी तुमचंच मार्गदर्शनामुळं एकरात सोळा क्विंटल तर झालं होतं बुवा.
हं. हा, म्हणजे यंदा तुम्हाला अठरा निघेल अशी अपेक्षा आहे.
हा, अठरा ते एकोणीस निघायला पाहिजे.
Okay okay.
हा.
तर आपण या दीड एकर प्लॉट आहे ना, तर याला आपल्याला किती खर्च आला बा आजपर्यंत?
दीड एकर आहे. पंचवीस हजार रुपये.
सगळा मेहनती?
सगळं पार नांगरणी सगळं तर पार मटेरियल सगळं.
नाही नाही नाही, आपल्या टेक्नॉलॉजीचा फक्त.
हा, तुमचं का?
हां, आपल्या पहिली फवारणी सतराशे रुपये ना, मग पहिली दीड एकराची बावीसशे आणि नंतरची
नाही नाही, बावीसशे. हा, सदोतीसशे. दोन ड डबल डोस दिला होता ना तुम्ही.
हा आपण अडीच आणि ते एकत्र दिलं.
हा, एकत्र दिलं होतं.
हो हो, म्हणजे साधारणपणे आपल्याला साडेपाच हजार रुपये खर्च आला सगळा दे दीड एकराला, म्हणजे एकरी चार हजार.
सा हा, पाच हजार नऊशे. हा. हा.
ओके. आता त्या खर्चाच्या मानाने आपलं उत्पादन दुप्पट आहे आज, बरोबर?
हा, उप बरोबर आहे.
हा, म्हणजे त्या जो चार हजार खर्च केला त्यात उत्पादन दुप्पट भेटू राहिलं. म्हणजे चार हजारामध्ये आपल्याला जसं काय सात क्विंटल होतं तर चौदा, नऊ होणार होतं तर अठरा झालं समजा. तर नऊ क्विंटलचे जवळजवळ पंचेचाळीस हजार रुपये वाढले, बरोबर?
हा, बरोबर आहे.
आणि आपला खर्च झाला चार हजार रुपये झाला, म्हणजे चाळीस हजार रुपये आपल्याला ऑर्गॅनिक वापरण्यामुळे जादा भेटले.
हा हा, बरोबर आहे.
ओके. आपण आम्हाला जी महत्त्वपूर्ण माहिती दिली आणि आपला अमूल्य वेळ दिला त्याबद्दल सेवा एजन्सी आशिबुद्रुक आपले हार्दिक आभार व्यक्त करत आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा शहाण्णव सत्तावन्न वीस तीस चौतीस. धन्यवाद.